विधानसभेच्या तोंडावर महायुती सरकारने लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. या योजनेमुळे राज्यभरात महिलांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. पण काही कालावधीतच त्यांच्या उत्साहावर विरजण पडलं, कारण आता हीच योजना शिंदे, फडणवीस आणि पवारांच्या डोक्याला ताप होऊन बसली आहे. या योजनेसाठी पंचेचाळीस हजार कोटी लागणार असल्याने मिंध्यांनी इतर योजनांसाठी दिल्या जाणाऱ्या निधीत कपात करायला सुरुवात केली आहे. याचा फटका महिला सन्मान बचत प्रमाणपत्र योजना, ज्येष्ठ नागरिक बचत योजना, सुकन्या समृद्धी योजना आणि आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांना बसू लागलाय. यावरून आपल्याला कळेल की महायुती सरकारची लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून मतं मिळवण्यासाठी करण्यात येणाऱ्या जाहिरातबाजीमुळं राज्याच्या तिजोरीवर प्रचंड ताण पडतोय आणि याचा परिणाम सरकारच्या इतर खात्यांवर होतोय. ह्याचं ताजं उदाहरण म्हणजे होमगार्ड सेवेतल्या कर्मचाऱ्यांच्या भत्त्यांमध्ये वाढ करण्यासाठी सरकारला विनंती करण्यात आली होती, पण पैसे अपुरे पडत असल्यामुळे भत्तावाढीला स्थगिती देण्यात आली आहे. आज या योजनेचा फटका महिलांसाठीच सुरू केलेल्या राज्यातील इतर महत्त्वाच्या योजनांवर आणि घटकांवर बसताना दिसतोय हे निश्चित.